नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. स्मशानभूमीच्या जागेसाठी गावकरी एकवटले. बोरी ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील शिंगणवट गावची स्मशानभूमी ही पंचेचाळीस ते पन्नास वर्षापूर्वीची आहे. मात्र नमक निरीक्षक कार्यालयातून शिंगणवट गावाची स्मशानभूमी ही अनधिकृत आहे असे असल्याचे लेखी ग्रामपंचायतीला नमक निरीक्षक पियुष कुमार यांनी कळविले आहे. मात्र ही स्मशानभूमी नमक निरीक्षक खात्याच्या अखत्यारीत आहे की नाही याबाबत गावकऱ्यांना काहीच माहीत नाही. परंतु जुने जाणते शिंगणवटचे ग्रामस्थ सांगत आहेत की कित्येक वर्षापूर्वी ही स्मशानभूमी शिंगणवट गावाची आहे, मात्र कधीच कुणीही त्याबाबत तक्रार केली नाही. मात्र पियुष कुमार या अधिकाऱ्यांनी हेतुपुरस्सर ही तक्रार केली आहे. शासनाच्या जागेत अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकाम झालेला आहे, परंतु त्यांना कुणालाच नोटीस न लावता फक्त शिंगणवट गावाच्या स्मशानभूमीला लक्ष्य केले असल्याचे उपसरपंच स्वप्नील कोठावले व ग्रामस्थ यांनी गर्जा रायगड साद संवाद यांच्याशी बोलताना सांगितले.
नमस्कार. बोरी ग्रामपंचायतच्या हद्दीतील शिंगणवट गावाच्या आम्ही स्मशानभूमीत आहोत. मित्रांनो, सरकारी कागदपत्र कसे सर्वसामान्याला नडू शकतात ह्याचा एक ज्वलंत उदाहरण मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्या स्मशानभूमीला साधारणतः विचार केला तर एक पंचेचाळीस ते पन्नास वर्षाची ही स्मशानभूमी आहे अगोदरपासून. परंतु इथं आलेला अधिकारी आहे जो नमक अधीक्षक म्हणून आहेत पियुष कुमार, ह्यांनी एक नोटीस लावली ह्या ग्रामपंचायतच्या ह्या स्मशानभूमी संदर्भात की ही जागा आमची आहे, आमच्या जागेमधनं हे स्मशानभूमी काढा. तर महत्वाची गोष्ट, पन्नास वर्षापासून जर ही स्मशानभूमी आहे तर त्या एवढ्या दिवस काही अधिकारी झोपले होते का? दुसरी गोष्ट म्हणजे ठीक आहे, चला ही त्यांची जागा आहे आपण समजून जाऊ, परंतु या आपण बोलणारच आहोत तिथल्या गा-, ग्रामस्थांशी, ही जागा कोणाची ह्या वादपेक्षा ही स्मशानभूमी केव्हापासून आहे. आता मी तुम्हाला एक आणखी उदाहरण दाखवतो. ह्याच्या शेजारी असणारी ही डीपी, ही पण शासनाची डीपी आहे, सर्वसामान्यांसाठीच त्याचा उपयोग करणार आहेत. मग ही सुद्धा सर्वसामान्यांच्याच अंत्यविधीसाठी उपयोग करणार आहेत. मग अधिकारी असं कसं करू शकतात? मग आणखी एक जोक सांगायचं म्हणजे ह्या संपूर्ण समोर दिसणारी ही खांजन जमीन आहे ती असेल नमक अधीक्षकांच्या आधिपत्यात असेल, परंतु कित्येक एकर जमीन ह्या पेण तालुक्यामध्ये ॲरोसिटी नावाच्या एका प्रकल्पाला ह्या विकली गेली, तेव्हा हे अधिकारी कुठं होते? आणि सर्वसामान्य साधारण विचार केला तर एक गुंठा सुद्धा ही जागा होणार नाही. तर नक्की काय परिस्थिती आहे ही आपण तिथल्या ग्रामस्थांच्या तोंडून ऐकायची आहे. आणि नक्कीच ह्या अधिकाऱ्याने जी आरेरावी केली ती कधीच हे गाववाले खपून घेणार नाही, कारण आज पन्नास वर्ष जर ही स्मशानभूमी इथं आहे तर नक्कीच ह्या स्मशानभूमीचं लोकउपयोगीच काम होत आहे का कुणाच्या घरासाठी किंवा कुणाच्या स्वतंत्र कामासाठी उपयोग होत नाही? आणि तसं बघितलं की ह्यांची जमीन आहे की नाही हे सिद्ध त्यांनी करावं, नक्की सिद्ध करावं. तर आपण बोलणार आहोत इथल्या ग्रामस्थांशी आणि उपसरपंच स्वप्नील यांच्याशी. चला, या स्मशानभूमीची स्टोरी काय आहे की
स्मशानभूमी आमची पहिली होती कुठं शाळेच्या मागे होती, तिथे मुलांना त्रास होत होता.
हम्म. हम्म.
तेव्हा आम्ही आम्हाला इथे ग्रामपंचायतीत मार्फत समजा म्हणजे तुम्ही तिकडे बांधा, तरी आम्हाला जवळ पंचेचाळीस पन्नास वर्षापूर्वी दिलेली आहे जागा ही.
हम्म.
तर तिथं नंतर ती आम्हाला जागा दिली तर तिथं आम्ही भराव केला. पहिली वेळेला मग ग्रामपंचायतीने जवळ पंच चौऱ्याऐंशी पंचेचाळीस साली आम्हाला निधी पण दिली होती. पहि- पहिल्या निध्या नव्हत्या ना, निधी दिली होती. परत दुसरा असा तीन वेळ निधी शासनाने वापरलेला आहे शासनाच्या.
आपण स्वप्नील जे उपसरपंच आहेत त्यांच्याकडून पण नक्की ऐकायचं आहे. काय स्वप्नीलजी, काय आहे नक्की हे प्रकार, काय चाललंय?
हा आता सगळा प्रकार हा ग्रामपंचायतला वेठीस धरण्याचा प्रकार चालू आहे. सध्याच्या स्थितीत आपण जो उभा आहे हा आपण आता वडखळ हद्दीमध्ये उभा आहे. आमची बोरी ग्रामपंचायत रस्त्याच्या त्या साईडला आहे, पण ही स्मशानभूमी जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास वर्ष आमचे ग्रामस्थ उपयोगात आणत आहेत. या स्मशानभूमीवर आमच्या पूर्वजांचे फडाग्नी बोला किंवा का उत्तर कार्य बोला, या येतो जे म्हणजे सोपस्करपणे इथे कामही पार पडत आलेलो आहोत. पण आत्ता जे इथे आलेले उपअधीक्षक यांनी आमच्या ग्रामपंचायतला नोटीस दिली. नोटीस असं म्हणलेलं आहे की ही जागा सॉल्ट डिपार्टमेंटची आहे, ही जागा तुमची नाही. आम्ही ही जागा हॉटेलसाठी किंवा एखादं घर बांधण्यासाठी आम्ही घेत नाही. ही जागा आमची ग्रामस्थांची पूर्वपरंपरागत आहे. आमचा जन्म पण नव्हता झाला तेव्हापासून इथे स्मशान हा व जागेवर स्थिर आहे, व म्हणजे त्याची हे आहे. तर आमची एकच इच्छा आहे, गुगल मॅपिंग करावा किंवा जुने उतारे शोधावे, जुने फोटोग्राफ शोधावे, त्याच्यावर ते सिद्ध करावं की ही आता एक दोन वर्षामध्ये स्मशानभूमी झाली आहे, शासनाने सिद्ध करावं आणि घ्यावं. त्यांची जर जागा ते सांगत असतील त्यांचे मग ग्रामपंचायत बोरी हद्दीमध्ये ज्या ज्या वस्तू या ग्रा सरकारी जागेत आहेत त्या त्या सरकारी जागेत घेण्यात यावा, ही आमच्या ग्रामस्थांपुढे माग मागणी आहे.
सगळ्यांना नोटीस लावा.
सगळ्यांना नोटीस लावावी.
ठीक आहे, तर हे आपण सॉइल डिपार्टमेंटचे जे उपअधीक्षक आहेत पियुष गोयल ह्यांच्याशी पण संपर्क आपण करण्याचा प्रयत्न करत, तर सॉरी ते पियुष गोयल नाही तर पियुष कुमार आहेत, तर त्यांच्याशी आपण संपर्क करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पियुष कुमार पियुष कुमार.
परंतु नक्कीच ही जागा ही कुणा एकाच्या वापरासाठी नाही तर गावाच्या एक स्मशानभूमीसाठी आहे, पवित्र कामासाठी आहे. तर त्या जागेवर हक्क नक्कीच गेली पन्नास वर्षे जर आहे, रहदारी आहे त्यांची, त्यांचा हक्क आहे. तर अशा प्रकारे नोटीस देऊन उगीचच अधिकारी तिढा निर्माण करत असतील तर त्या अधिकाऱ्यांना शासनाने सुद्धा समज देणे गरजेचं आहे. धन्यवाद.
अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.